यंदा कोकणात मोदी एक्सप्रेसमधून विनामूल्य प्रवास करून चतुर्थीला जायचं की 15 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई goa राष्ट्रीय महामार्गासाठी आंदोलन करायचं, अशा कैचीत सध्या चाकरमानी सापडलेत. 15 वर्षांपासून कोकणवासियांची हाडं खिळखिळी करणाऱ्या या अर्धवट महामार्गानं आतापर्यंत सुमारे 4,500 लोकांचं रक्त पिलंय. त्यामुळं महामार्गावरच गणपती बसवण्याचा निर्णय जनाक्रोश समितीनं घेतला आहे. तर कोकण रेल्वे महामंडळानं यंदा चतुर्थीनिमित्त 2 मोदी एक्सप्रेस कोकणात सोडण्याची घोषणा केली आहे. या ट्रेनमधून फुकट प्रवास, फुकट जेवण दिलं जाईल अशी माहिती महाराष्ट्राचे मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. या फुकटात प्रवास करणाऱ्यांच्या आमिषाला कोकणवासियांनी बळी पडू नये असं आवाहन जनाक्रोश समितीनं केलंय. पाहूया याविषयीचा खास रिपोर्ट. गेल्या 15 वर्षांपासून मुंबई goa राष्ट्रीय महामार्गाचं काम रखडलंय. तर गेल्या 13 वर्षांपासून चतुर्थीनिमित्त कोकण रेल्वे मार्गावर एक मोदी एक्सप्रेस सोडली जाते. यंदा 2 एक्सप्रेस सोडल्या जातील अशी माहिती मंत्री राणे यांनी दिली आहे. या ट्रेनमधून विनामूल्य प्रवास करता येणार असून जेवण खाण सगळं फुकट दिलं जाणार आहे. तेव्हा कोकणकरांनी मोदी एक्सप्रेसमधून प्रवास करावा असं आवाहन मंत्री राणे यांनी केलं आहे.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गाववाल्यांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्यासाठी आपल्याला गावात जायचं आहे. दरवर्षी आपल्यासाठी आम्ही मोदी एक्सप्रेस सोडतो, पण ह्या वर्षी थोडा खास आहे, कारण का ह्या वर्षी कोकणवासियांनी भारतीय जनता पक्षाला आणि आम्हा राणे कुटुंबाला भरभरून दिलेला आहे. राणे साहेबांच्या रूपाने आपला हक्काचा खासदार निवडून दिला आणि तिसऱ्यांदा परत एकदा मला कणकवली देवगड वैभववाडीच्या जनतेने त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला. आणि म्हणूनच ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस एक नाही दोन दोनदा धावणार आहे, म्हणजे डबल धमाका आहे. ऑगस्ट 23 आणि 24 तारखेला मोदी एक्सप्रेस आपण दोनदा सोडतोय. 23 तारखेला सकाळी 11 वाजता दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 24 तारखेला 11 वाजता परत एकदा प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आपली मोदी एक्सप्रेस तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे. चला मग, दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या तिकीट बुकिंगसाठी 17 आणि 18 ऑगस्टला भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षांना संपर्क करा. मग रत्नागिरी असो किंवा सिंधुदुर्ग असो, त्या त्या तालुका अध्यक्षाला आपण संपर्क करा आणि आपलं तिकीट बुकिंग करून घ्या. ह्या आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसवर दरवर्षीप्रमाणेच जेवणाची आणि पाण्याची सोय आम्ही केलेली आहे. चला मग सर्वच माझ्या मुंबईत आणि आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या चाकरमान्यांसाठी परत एकदा आपल्या हक्काची मोदी एक्सप्रेस आपल्याला गावाकडे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहे.
दरम्यान 15 वर्षांपासून रखडलेला महामार्ग यंदाच्या गणेश चतुर्थीपूर्वी पूर्ण करण्याचं आश्वासन महाराष्ट्र सरकारनं दिलं होतं. मात्र हे आश्वासन म्हणजे फुसका बार ठरलंय. त्यामुळे कोकणकरांच्या संतापाचा पारा चढलाय. या पार्श्वभूमीवर महामार्गासाठी आंदोलन करणाऱ्या जनआक्रोश समितीनं महामार्गावरच गणपतीची प्रतिष्ठापना करून पूजन करण्याचा निर्णय घेतलाय. याचा आरंभ 10 ऑगस्ट रोजी पनवेलजवळील पळस्पे फाट्यावर पाटपूजनानं करण्यात आलाय.
आज हाताला आज इथे आपण आपल्या आंदोलनाची सुरुवात म्हणून पाठपूजन सोहळ्याने सुरुवात करत आहोत. आपण जमलेल्या सर्व सहकाऱ्यांचे, साथीदारांचे मनापासून हार्दिक स्वागत आणि आभार. आणि आता हा जो जोर आहे आपल्याला, हा पुढे पुढे वाढवत न्यायचा आहे. पुढचा आणखी 7 दिवसांनी इमिजिएटली आपला पाद्यपूजन सोहळा आहे आणि पुढे नंतर 27ला आपलं मुख्य आंदोलन सुरू होत आहे. पण आता हे सगळ्यांनी असं करायचं की आज आपण जवळपास एक 101 लोक आहोत, तर ही पुढच्या वेळेला पाद्यपूजनला 10,000 लोक आपण झालो, 10,000 लोक आपण झालो पाहिजेत, याची आपण व्यवस्था करायची आहे. आणि हे सगळं कशासाठी करतोय, तर आपल्या कोकणचा विकासाचा महामार्ग जो रखडलाय, जो थांबलाय, त्याला इमिजिएटली पूर्ण करायचा आहे.
दरम्यान कोकणवासियांनी फुकटात प्रवास आणि जेवणाच्या आमिषाला बळी पडू नये असं आवाहन समितीनं केलं आहे. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.